जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना, शुभ दुपार. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो. शुभ दुपार सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. ज्ञानदीप ताई जय शिवराय, जय शिवराय ताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद ताई. शुभ दुपार ताई तुम्हाला. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद ताई. ज्ञानदीप ताई म्हणत आहे शुभ दुपार, शुभ दुपार. खूप खूप धन्यवाद ताई. ज्ञानदीप ताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. ज्ञानदीप ताई जेवण झाले का? खूप खूप धन्यवाद ताई. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जेवण झाले का ताई? श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीप ताई. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुंदर वर्षात सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण?
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हला आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. झाले का? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हला आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.